नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आ- अद्वैत हा आंघोळ करून बाहेर येतो तर सरोज समोर उभी असते. तर अद्वैत आणखीन घाबरतो. तेव्हा सरोज विचा विचारते की काय रे, काय झाले होते? ह्या मुलीने मुद्दाम तुझा टॉवेल बाहेर ठेवला होता ना? तेव्हा कला म्हणते, सांग खरंच की क नक्की काय घडले होते? तेव्हा अद्वैत म्हणतो, आई मीच टॉवेल बाहेर विसरलो होतो. तेव्हा कला म्हणते की अ अ असे नाही, सांग की तुम्हाला कसा त्रास दिला आणि टॉवेल कसा बाहेर विसरला ते. तेव्हा सरोज लगेच कलाला म्हणते की शटअप, कारण एकतर मी तुझ्याशी बोलत नाही, मी काय झाले ते माझ्या मुलाला विचारते. लायकी नसलेल्यांना जर घरात आणून ठेवले तर हेच होते. आणि अद्वैतला म्हणते की तू आंघोळीला जाताना टॉवेल जरा लक्षात ठेवून घेत जा, त्यामुळे आता लवकर आवर आणि खाली ये, मी तुझी वाट बघते. असे बोलून सरोज बाहेर निघून जाते. तर कला ही अद्वैतला म्हणते की यापुढे तुझा टॉवेल, तुझी पॅन्ट सर्व काही तू आतमध्ये घेऊन जायचे, मी तुला काही देणार नाही. बिनकामाचे मला सर्व काही ऐकून घ्यावे लागले आघाऊ. असे बोलून कला बाजूला निघून जाते. अद्वैत तर बघतच विचार करतो की आई हिला बोलली आणि ही माझ्यावर का चिडते? या बायकांच्या मनामध्ये काय चाललेले असते हे कुणालाच कळणार नाही. त्यानंतर इकडे दिनकर पुन्हा आपले जेथे काम करत असतो त्या मालकाकडे येतो. तेव्हा दिनकरला बघून मालक म्हणतो की साहेब या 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 आणि आम्ही चल चहा पाण्याचे पग आपले मालक आलेत. तेव्हा दिनकर हात जोडून विनवणी करत असतो की काल मालक घरी महत्त्वाचे काम होते त्यामुळे जावे लागले. तेव्हा ते मालक म्हणतात की आम्ही कसले मालक, तुम्हीच मालक आहात, कधी येता कधी जाता सर्व तुमच्यावर अवलंबून असते. आणि पुन्हा तो मालक दिनकरवर खूपच भडकतो की तुझ्यामुळे कामाची किती खोटी झाली हे तुला माहिती आहे का? आपल्या धंद्यामध्ये माल वेळेवर जर पोहोचवला नाही तर पुढच्या वेळेस कामसुद्धा नाही मिळणार आणि जर काम नाही मिळाले तर सर्वात अगोदर तुम्हा लोकांना लात मारून मला काढावे लागेल. दिनकर हात जोडून विनवणी करतो की काल मालक खरंच घरी महत्त्वाचे काम होते म्हणून अर्जंट जावे लागले. तेव्हा मालक खूपच भडकतो, जेव्हा तुझ्याकडे काम नव्हते तेव्हा तू माझ्या पाया पडत होता आणि कधी वेळ उशीर करणार नाही, वेळेत येईल, काम सोडून जाणार नाही असे तर तू बोलला होता, म्हणून तुला कामावर ठेवले होते. त्यामुळे आत्ताच्या आत्ता तू चालता हो, तुला इथे काम नाही मिळणार आणि कालचे पैसेसुद्धा तुला नाही मिळणार, त्यामुळे आता यापुढे तुला इथे काम नाही, तू जाऊ शकतो. तेव्हा दिनकर खूप त्या मालकाच्या पाया पडून विनवणी करू लागतो, मी तुम्हाला शब्द देतो की साहेब पुन्हा अशी चूक नाही होणार. तेव्हा मालक म्हणतो की ठीक आहे, जर तुला कामावर मी काढू नये असे जर तुला वाटत असेल, आज जास्तीचे काम तू कर, कालचे नुकसान सर्व काही भरून दे. तेव्हा दिनकर म्हणतो की सर्व काम करतो साहेब, खरंच तुमचे खूप उपकार झालेत. असे बोलून दिनकर पुन्हा कामाला लागतो. त्यानंतर इकडे सर्वजण जेवायला बसतात. तर श्रीकांत काका अद्वैतला सांगत असतात की स्वामीनाथांनी आपल्याला ज्या डिझाईन्स दिल्या होत्या त्याचप्रमाणे सर्व दागिने तयार आहे आणि ते आज संध्याकाळी बघण्यासाठी येतात. तर अद्वैत म्हणतो की ग्रेट. तेव्हा नयनाला समजते की आज स्वामीनाथन ऑफिसला येतात, मग काही करून आज ऑफिसला जायलाच हवे असा ती मनात विचार करते. आणि तेवढ्यात राहुल सुद्धा हा नाश्ता करण्यासाठी येऊन बसतो. तेव्हा नयना लगेच राहुलला म्हणते, राहुल मी तुझ्यासोबत आज ऑफिसला येऊ का? तेव्हा रोहिणी म्हणते की ऑफिसला काय गरज आहे तुला ऑफिसला जाण्याची, कशाला उगाच दगदग होईल तुला. आणि डॅड, आम्ही जेव्हा मंदिरात गेलो होतो तेव्हा सुद्धा रस्त्याने हिला खूप त्रास झाला होता. आणि नयनाला म्हणते की मला काय वाटते की तू हे सर्व सोडून दे आणि घरी व्यवस्थित आराम कर. तेव्हा नयना म्हणते की अरे राहुल, मला आराम करण्याचा खरंच खूप कंटाळा आला, मला तुझ्यासोबत प्लीज घेऊन चल ना. रोहिणीला मात्र राग येतो आणि रागानेच ती नयनाला म्हणते की मी तुला जे सांगितले ते तुला ऐकता येत नाही का? उगाच मला तू इग्नोर करण्याचा प्रयत्न करू नकोस, अगोदरच हे तुला सांगून ठेवते. तेव्हा नयना म्हणते की तसे नाही मम्मी इन लॉ, कारण घरात जर बसले तर मला आणखीन त्रास होतो, फक्त माझे मन थोडेसे डायव्हर्ट व्हावे म्हणून मला जायचे होते आणि तसेही मी एकटे कुठे जाते, राहुल आहे ना माझ्याबरोबर. तेव्हा रोहिणी म्हणते की राहुल असून काय उपयोग, त्याला काम नाही का तिथे, आणि त्याने त्याचे काम सोडून द्यायचे आणि तुझ्याकडेच बघत बसायचे का? तेव्हा राहुल म्हणतो की नैना, मॉम जे सांगते ते अगदी बरोबर आहे. तेव्हा नैना लगेच आबांना म्हणते की आबा तुम्हीच सांगा की मी तुमच्याकडे कधी काही मागते का, मग मला ऑफिसला जाण्याची परवानगी द्या ना प्लीज. तेव्हा रोहिणी राहुलकडे रागाने बघते तर आबा म्हणतात की ठीक आहे आणि राहुलला म्हणतात की हिला ऑफिसला घेऊन जा. तेव्हा नैना तर खुश होते आणि आबांना thank you बोलते. रोहिणी मात्र रागाने आपल्या हातातील चमचा फेकून देते. कला मात्र शांत हे सर्व ऐकत असते. तर रोहिणी रूममध्ये येते आणि राहुलला सुद्धा तिने बोलवलेले असते. तर राहुल येतो. तेव्हा रोहिणी म्हणते की काय रे राहुल, काय चालले तुझे, तुझ्या बायकोवर तुझे अजिबात कंट्रोल नाही का? आणि त्या नयनाला तू खरंच ऑफिसमध्ये घेऊन चालला का? म्हणजे झालेच आता. ह्या खऱ्यांच्या मुली आपल्या बिझनेसमध्ये सुद्धा डोकावतात आणि त्या नयनाला तू खरंच आपल्या सर्वांमध्ये घुसून दिले तर सर्व काही आपल्या हातातून अगदी सहजपणे निसटून जाईल. राहुल म्हणतो की अगं मॉम, ती असे काय दिवे लावणार आणि तिच्या ह्या चुकीमुळे सर्वांना समजेल की ती खरंच किती अक्कल शून्य आहे ते. तेव्हा रोहिणी म्हणते तुझ्या याच चुकीमुळे ती आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्या तुझ्या नाकावर टिचून आली. प्रत्येक वेळेस तू असाच गाफील राहिला म्हणूनच ती आपल्या सर्वांच्या डोक्यावर मिरे वाटते. तेव्हा राहुल म्हणतो की आता मी काय करू, तिने आबांसमोर हा विषय काढला त्यामुळे मला काही बोलण्याचा चान्सच नाही मिळाला. तेव्हा रोहिणी म्हणते की ठीक आहे, आपण असे करू की तिची प्रत्येक चूक ही सर्वांच्या नजरेत आपण दाखवून देईल, म्हणजे डॅड तिच्यावर नक्की ओरडतील. राहुल म्हणतो की तुझी आयडिया तर खरंच मस्त आहे, मग आता तिला सोन्याच्याच दुकानात यायचे ना, मग याच संधीचा फायदा घेऊन त्या संधीचे मी कसे सोने करतो ते आई म्हणजे तू बघतच राहा. रोहिणी आणि राहुल मात्र खुश होतात. त्यानंतर इकडे कला रूममध्ये येते आणि सानिकाला फोन लावते आणि विचारते की अगं मला आत्ता सांग की तुला आता कसल्या प्रकारच्या कुठल्या प्रकारच्या डिझाईन्स हव्या आहेत, तुझ्या ज्या काही न्यूज डिझाईन असतील तशा प्रकारच्या डिझाईन मी सुद्धा बनवायला घेईन. तेव्हा सानिका म्हणते की शक्य असेल तर तुम्ही मला येऊन भेटा, मग आपल्याला व्यवस्थित ठरवता येईल. तेव्हा कला म्हणते की चालेल आपण भेटूयात, पण कुठे भेटायचे ते सांग. तेव्हा सानिका म्हणते की तुम्ही मॅम ऑफिसलाच या, आपण येथेच भेटूयात. तेव्हा कला म्हणते की अगं सानिका, तुला माहितीच आहे ना हे सर्व मी अद्वैतपासून लपून करते, मग आपण ऑफिसला भेटायला नको, बाहेर कुठेतरी भेटू. तेव्हा सानिका म्हणते की मॅडम आज मला ऑफिसच्या बाहेर पडता येणार नाही, अद्वैत सर तर मला नाही जाऊन देणार, कारण आज कामाचा लोड तर जास्तच आहे आणि आजच्या आज मला त्या डिझाईन पूर्ण करून द्यायच्या आहेत. तुम्ही ऑफिसमध्ये या, तुम्हाला कोणीही अडवणार नाही, मग आपण दोघी मिळून काहीतरी मॅनेज करूयात, नाहीतर माझे सर्व काम हे अडून राहील. तेव्हा कला विचार करते की मी स्वतःहून हे काम स्वीकारले, मग या कामाशी तर मला प्रामाणिक राहायलाच हवे आणि मी जर हे काम पूर्ण नाही केले तर सानिका सुद्धा प्रॉब्लेममध्ये येईल आणि हे मला नाही आवडणार, म्हणून कला ही ऑफिसला जाण्यासाठी तयार होते आणि सानिकाला त्याबद्दल सांगते. सानिका म्हणते की ठीक आहे मॅम, तुम्ही ऑफिसला या आणि thank you बोलून फोन कर ठेवते. तेव्हा कला विचार करते की आता मला ऑफिसला जायचे, पण त्यासाठी मी कोणते कारण सांगून ऑफिसला जाऊ आणि ऑफिसला जर गेले नाही तर सानिकाला सुद्धा भेटता नाही येणार. तेवढ्यात अद्वैत आतमध्ये येतो तर कला विचारते की अरे चांदेकर, मी तुझ्यासोबत आज ऑफिसला येऊ का? तेव्हा अद्वैत म्हणतो की कशाला? अद्वैत म्हणतो की माझ्या ऑफिसला. तर कला म्हणते की अरे माझ्या स्वतःचे ऑफिस नाही ते, त्यामुळे तुझ्याच ऑफिसला मला यायचे. तर अद्वैत म्हणतो नेमकं तुमचे काय चालले की अगोदर नैनाला यायचे होते आणि आता तुला यायचे, ऑफिसला येण्याची तुला काही गरज नाही, तसेही मी तुझ्या रूममध्ये राहतो तुझ्यासोबत, तर ते खूपच झाले, पण आता ऑफिसमध्ये नको आणि ते पण दिवसभर नको नको असे बोलून अद्वैत बाहेर निघून जातो. तर कला विचार करते की आता मी ऑफिसला कशी जाणार आणि ऑफिसला तर जावेच लागेल, नेमकं काय कारण सांगू. तेव्हा अद्वैत खाली येतो आणि राहुल सुद्धा खाली येतो. तर राहुल आल्यानंतर अद्वैत म्हणतो की चल निघूया. तेवढ्यात नैना मागून येते आणि कला सुद्धा आलेली असते. तर कला समोर मुद्दाम नैना ही राहुलचा हात धरते आणि बबडू मला विसरला होतास ना, कलाकडे हे सर्व बघून हसून बोलत असते. कलाला मात्र नैनाचा खूपच राग येत असतो आणि राहुलच्या मिठीत हात ठेवून ती राहुलसोबत निघून जाते. तेव्हा कला विचार करते की नैनाताईला इतक्या घाईने ऑफिसला का जावे लागले, नेमकं तिच्या मनामध्ये काय आहे ते आता उगाच तिच्यामुळे तेथे काही गोंधळ नको व्हायला, काही झाले तरी आज मला ऑफिसला जावेच लागेल. त्यानंतर ऑफिसमध्ये सर्वजण हे बसलेले असतात आणि नोकर हा सर्वांना चहा देत असतो. तेवढ्यात तो सांगतो की अद्वैत सर आणि मॅडम आलेले आहेत. तर सानिकाला वाटते की नक्की कला मॅडमच असतील, तेव्हा अद्वैत आतमध्ये येतो तर राहुल आणि नैना त्याच्यासोबत असतात. तर सानिका लगेच उठते आणि गुड मॉर्निंग करून सर तुम्ही एकटेच आलात का असे विचारते. तेव्हा अद्वैत म्हणतो की हा काय प्रश्न आहे सानिका, आणि मी एकटा कुठे, राहुल आणि त्यांच्या मिसेस आहेच ना सोबत. तेव्हा सानिका घाबरतच विचारते की म्हणजे मला असे म्हणायचे की मॅम नाही का, कला मॅम नाही आल्या का? तेव्हा अद्वैत रागाने विचारतो की तिच्याकडे तुझे काय काम आहे, ऑफिस कुणाचे आहे? मग अशा नसत्या चौकशा करण्यापेक्षा कामावर फोकस करा, आपल्या बिझनेसला त्याची जास्त गरज आहे असे बोलून अद्वैत आतमध्ये जातो. तर सानिका सॉरी सर असे बोलते आणि सानिका आपल्या खुर्चीवर बसते. तर राहुल हा नैनाला म्हणतो की तू नको काळजी करू, येथेही सर्व असेच असते, बिनधास्त राहा, तुझेच ऑफिस आहे. तर नैना खुश होते. कुठे बसू असे विचारते. तर राहुल म्हणतो की हा कसला प्रश्न आहे, कुठे म्हणजे माझ्या कॅबिनमध्ये. तर नैना आणखीनच खुश होते. तेव्हा राहुल हा नैनाला घेऊन आपल्या कॅबिनमध्ये येतो. तर नैना विचारते की राहुल मी कुठे बसू? राहुल म्हणतो की कुठे म्हणजे काय, जशी माझी कॅबिन तुझी आहे तशी माझी चेअर सुद्धा तुझीच आहे. आणि राहुल नैनाच्या हाताला धरून त्या चेअरवरच तिला बसवतो, तुला आणि आपल्या बाळाला या खुर्चीवर बसवतो असे नैनाला म्हणतो. तेव्हा नैना तर खुश होते आणि वाव, खरंच राहुल किती छान वागतो रे माझ्याशी, मला जर हे अगोदरच माहिती असते की तू इकडे आल्यानंतर माझ्याबरोबर इतका छान वागणार आहे ते, तर या अगोदरच मी ऑफिसला आले असते. तेव्हा राहुल म्हणतो की आता येथे बसून तू हवे तर तुझ्या मनासारखे कर, तुला कोणीही अडवणार नाही. तेव्हा नैना लगेच फोन करून ऑर्डर सोडते की माझ्यासाठी एक कोल्ड कॉफी आणि चिप्स सँड सँडविच पाहिजे, मी लगेच पाठवा, मी राहुल सरांच्या कॅबिनमधून बोलते अशी ऑर्डर सोडते. राहुल मात्र खुश होऊन तिच्याकडेच बघत असतो. त्यानंतर फोन ठेवल्यानंतर राहुल तिला म्हणतो की तू तू येथेच बस, माझी स्वामीनाथनबरोबर अद्वैतच्या कॅबिनमध्ये मीटिंग आहे, मी तिकडे जातो. तेव्हा नैना म्हणते की एक मिनिट राहुल, मीटिंग संपल्यानंतर तू मला सुद्धा कळव. राहुल म्हणतो की कशाला? तर नैना म्हणते की अरे असं काय करतो, मी तुला त्या दिवशी म्हटले होते मला सुद्धा मॉडेलिंग करण्यामध्ये इंटरेस्ट आहे म्हणून, आणि तुला माहिती नाही की स्वामीनाथन त्यांच्या ब्रँडची ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून मला सिलेक्ट सुद्धा करतील, मग त्यांची मीटिंग झाल्यानंतर मला तू नक्की कळव. तेव्हा राहुल म्हणतो की हो ठीक आहे, तुला नक्की कळवतो. आणि मनात विचार करून हसून म्हणतो की नैना खरंच किती मूर्ख आहेस ग तू, मिस्टर स्वामीनाथन तुला संधी देतील की हे मला माहिती नाही, पण तू अशीच वागत राहिली तर आबा मात्र तुला नक्की घराबाहेर जाण्याची संधी देतील. आणि राहुल अद्वैतच्या कॅबिनमध्ये निघून जातो. तर नैना खूपच खुश असते. त्यानंतर इकडे कला सर्व स्वयंपाक करून ठेवते आणि आता स्वयंपाक तर झाला, सर्व काही तयारी सुद्धा झाली, मग आता मी ऑफिसला जाऊ शकते, पण कशी जाऊ याचा विचार करते. आणि तेथे गेल्यानंतर ते आगाऊने जर मला पाहिले तर मी त्याला काय उत्तर देऊ? त्याच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्याने जर पाहिले नाही हे तर अशक्यच आहे, मग काहीतरी कारण काढून मला तिकडे जायलाच हवे. मग नक्की काय कारण काढू असा विचार करत असताना तेवढ्यात तेथे अंजू येते. कलाताई, ह्या अद्वैत साहेबांचे औषध वर कसे आले, तुम्ही तर ड्रॉवरमध्ये ठेवले होते. तेव्हा ते ऐकून तर कला खुश होते आणि ऑफिसमध्ये जाण्याचे कारण तर मिळाले. अंजू विचारते की काय झाले, तर कला म्हणते की अगं काही नाही, कारण काहीतरी सामान काढले असेल तेव्हा राहिले असेल, तू एक काम कर, तू परत तिथेच ठेवून दे. आणि अंजूला म्हणते की मी सर्व स्वयंपाक करून ठेवलेला आहे, तू फ्रीजमधून दहा मिनिटांनी दही काढून घे आणि आजोबांना मात्र जेवायचे वाढायचे विसरू नको. आणि जेवण झाल्यानंतर त्यांच्या गोळ्या काढून ठेवलेल्या आहे, न विसरता तू त्यांना त्या गोळ्या दे. मी जरा बाहेर जाऊन येते. आणि तेवढ्यात आबा येतात आणि कलाला म्हणतात की सुनबाई, मी जेवण सुद्धा करेन आणि औषध सुद्धा घेईल. दही बुट्टी केली ना तू, मला खरंच खूप आवडते. पण मला एक गोष्ट सांग की इतक्या उन्हामध्ये तू कुठे निघाली? तेव्हा आज कला म्हणते की आजोबा मी ते, तर आ-, आबा म्हणतात की ठीक आहे, तू अद्वैतच्या ऑफिसमध्ये सुद्धा जा आणि जाताना त्याला ते दहीबुत्ती सुद्धा घेऊन जा, त्याला सर खूपच आवडते. तेव्हा अंजू म्हणते की ठीक आहे, मी लगेच दहीबुत्ती ही डब्यामध्ये भरून घेऊन येते. तेव्हा कला मात्र खूप खुश होते आणि thank you आजोबा, तुम्ही मला ऑफिसमध्ये जाण्यासाठी आणखीन एक कारण दिले. त्यानंतर इकडे ऑफिसमध्ये डॉक्टर स्वामीनाथन हे आलेले असतात. अद्वैत म्हणत असतो की मी सर्व काही व्यवस्थित तयारी करून ठेवलेली आहे. तर स्वामीनाथन खुश होत असतात. तेव्हा स्वामीनाथन म्हणतात की तू मला ती डिझाईन दाखवली सुद्धा आणि तशीच तू एक्झिक्यूट सुद्धा केली, त्यामुळे भविष्यातील जे प्रोजेक्ट आहे ते मला चांदेकरांच्या ज्वेलर्स सोबत करायला खरंच आवडेल. तेव्हा अद्वैत खुश होतो आणि सर बाकीच्या ज्या डिझाईन्स आहे ते तुम्हाला दोनच दिवसात मिळतील असे सांगतो. तेव्हा स्वामीनाथन खुश होतात आणि आता मी निघतो, माझ्यासाठी थांबायची काही गरज नाही असे बोलतात आणि तुम्ही तुमचे काम सुरू करा. तर राहुल आणि अद्वैत आपल्या कॅबिनमध्ये निघून जातात. तर स्वामीनाथन हे जायला निघतात. तेवढ्यात नैना समोरून येते आणि स्वामीनाथांना म्हणते की सर तुम्हाला भेटून खरंच खूप छान वाटले. तर स्वामीनाथन म्हणतात की हो मला सुद्धा. तेव्हा नैना म्हणते की तुम्हाला आठवते का त्या दिवशी तुम्ही आमच्या घरी आला होतात आणि त्या दिवशी मी तुम्हाला म्हटले होते की मला मॉडेलिंग करण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे. तेव्हा स्वामीनाथन म्हणतात की हो, ऑल the best. तेव्हा नैना म्हणते की मी सर तुम्हाला त्या दिवशी म्हटले होते की मी ब्युटी कॉन्टेस्टमध्ये सुद्धा पार्टिसिपेट करणार आहे आणि कॉलेजमध्ये असताना मी काही ब्रँडसाठी सुद्धा काही मॉडेलिंग केलेले आहे, तुम्हाला जर हवे असेल तर मी माझे फोन फोटो वगैरे सेंड करू का? तर स्वामीनाथन म्हणतात की हो, काही हरकत नाही, तुम्ही एक काम करा, माझ्या पी एला सर्व तुमचे फोटो सेंड करा, मग आपण मीटिंग ॲडजस्ट करू. आणि स्वामीनाथन निघून जातात. तर नैना अगदी खुश होते आणि एकतर काम माझे झाले आता आणि ऑफिसमध्ये आल्याचा आणखीन काहीतरी फायदा हा व्हायलाच हवा आणि तसाही कलाबरोबरचा अजून तर मला एक हिशोब, अ, चुकता करायचा बाकीच आहे असा विचार करून नैना लगेच अद्वैतच्या, अ, कॅबिनमध्ये येते आणि अद्वैतला म्हणते की मी तुला आपल्या लेटेस्ट कलेक्शनमधील एक नेकलेस मागितला होता, त्याचे काय झाले, मला तो नेकलेस हवा आहे. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की राहुल आहे ना ऑफिसमध्ये, मग तू त्याच्याकडे माग. तेव्हा नैना म्हणते की त्याचा काय उपयोग आणि मला माहितीच आहे की त्याचे तसेही या ऑफिसमध्ये काही चालतच नाही आणि एनिवे तू जर मला तो हार देणार आहे तर तसे स्पष्ट सांग आणि नसेल देणार तर मला तो हा हार आबांकडे मागावा लागेल. तेव्हा अद्वैत विचार करतो की हिने जर खरंच हार आबांकडे मागितला तर घरात पुन्हा तमाशा होईल आणि पुन्हा सर्वांसमोर ही नाटक सुरू करेल आणि ही प्रेग्नेंट असल्यामुळे हिला जास्त तर मला बोलता येणार नाही. तेव्हा नैना विचारते की काय रे काय झाले? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो तू सांगितले मला कळले आणि तोंडातून शब्द पडल्या पडल्या तो पूर्ण होईल याची अपेक्षा करू नकोस. हिऱ्यांचा हार आहे, खेळलं नाही त्याचे सुद्धा काही अकाउंट्स असतात. तेव्हा नैना म्हणते की हो मला तर त्या हाराचे डोहाळेच लागलेले आहे. तेव्हा अद्वैत विचार करतो हिने जर हार नाही दिला तर घरात तमाशा होईल करेल ही, त्यापेक्षा हा तमाशा होण्यापेक्षा हिला हार दिलेला बरा राहील. आणि तो नैनाला म्हणतो की ठीक आहे आत्ता मी तुला हार देतो पण इथून पुढे तुझे कोणतेही असे हट्ट नाही पूर्ण होणार. नैना तेथेच उभी असते. तर अद्वैत म्हणतो की आता झाले ना मग जा ना आता, मला अजून कामं बाकी आहेत. नैना म्हणते की ठीक आहे पण तरी सुद्धा मला तो हार कधीपर्यंत मिळेल? अद्वैत म्हणतो की तुम्हाला सांगितलं ना मग मी काय करायचे ते करतो. आणि तोऱ्यात नैना बाहेर निघून जाते. तर अद्वैत विचार करतो की ही कशी आहे, आबांना त्रास नको म्हणून मी हिचे हट्ट पूर्ण करतो. तेव्हा अद्वैत लगेच फोन करून आपल्या स्टाफला म्हणजे सांगतो की जो आपल्या लेटेस्ट कलेक्शनमधील हार आहे ना तो राहुल सरांच्या कॅबिनमध्ये पोच करा त्यांच्या वाईफसाठी आणि त्याचे जे काही डिटेल्स असतील अकाउंट्स असतील ते सर्व काही व्यवस्थित नीट लिहून ठेवा. आणि तेवढ्यात कला आतमध्ये येते. तर कलाला बघून अद्वैत विचारतो की तू तू येथे काय करतेस? तुला माहिती आहे की तुझ्यामुळे मला इथे काय काय करावे लागते, तुझ्यामुळे मला तुझ्या बहिणीला हार द्यावा लागला. तेव्हा कला म्हणते की काय रे तू नैनाताईला हार दिला सुद्धा, पण का दिलास? तर अद्वैत म्हणतो की मग मी काय करणार होतो, ती आबांकडे मागणार होती, मग आबांनी का त्रास सहन करायचा? आणि आता मुद्दा तो नाही, मी तुला सांगितले होते की ऑफिसला यायचे नाही, मग तू का ऑफिसला आली? तेव्हा कला म्हणते की मला हौस नाही ऑफिसला येण्याची, पण मला आजोबांनी पाठवले म्हणून मी आले. तेव्हा अद्वैत म्हणतो की उगाच आबांच्या नावाने तू थापा मारू नकोस, आबा का पाठवतील तुला? कला म्हणते की थापा नाही मारत, घरी दहीबुत्ती केली होती आणि आजोबांनी सांगितले की तुला खूप आवडते म्हणून त्यांनीच मला ऑफिसमध्ये घेऊन येण्यासाठी पाठवले म्हणून घेऊन आले, पण तुला काय त्याचे, समोरचा नेमकं काय बोलतो हे तर ऐकून घेण्याची तुझी सवयच नाही, डायरेक्ट सुरूच व्हायचे. तेव्हा कला तो डब्बा त्याच्या टेबलवर आदळून देते आणि जो त्याचे औषध असते ते देण्यासाठी त्याच्याजवळ त्या टेबलवर ठेवण्यासाठी येते. तर अद्वैत घाबरतो आणि काय तर कला रागाने ते औषधाचे बॉक्स दाखवते आणि रागाने अद्वैतला म्हणते की माझे काम झाले, चालले मी. तेव्हा अद्वैत तर विचारातच पडतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सानिका आणि कला बाहेर त्या डिझाईन्सबद्दल चर्चा करत असतात आणि ते अद्वैत बाहेर येतो आणि त्या दोघींना एकत्र बघून विचार करतो की ह्या दोघी नक्की काय चर्चा करत असतील. अद्वैत समोर येतो आणि सानिकाला कलासमोर विचारतो की सानिका आजची तुझी सर्व काम झालीत का? तर सानिका खूपच घाबरते आणि घाबरत म्हणते की नाही सर होतात. तर आणि कलाला विचारतो की तू तर घरी चालली होती, मग येथे काय करतेस? तर कला काही उत्तर देत नसते. तर पुढे आता काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.